नमस्कार. काल करमाळा तालुक्यामध्ये एका युवकाचा खून झाला, निर्घृणपणे खून झाला आणि त्यानंतर करमाळा पोलीस स्टेशन असेल, करमाळा येथील उपजिल्हा रुग्णालय असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्याच्या नातेवाईकाची, आप्तेष्टांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली. तर त्याच विषयी आता विस्तार अशी माहिती पाहणार आहोत. जे खून झालेलं आहे, हे खुनाचं सुद्धा कारण जुन्या भांडणाच्या रागातून हे अशा प्रकारचा खून झालेला आहे हे समजत आहे. तर शेलगाव वांगी येथील हा तरुण राहत होता, तर त्याच्याविषयीची ही आपण सविस्तर माहिती पाहत आहोत. तर करमाळा तालुक्यातील शेलगाव वांगी येथे एका युवकाचा धारदार शस्त्राने खून झालेला आहे. त्या अशा प्रकारची तिथं एक खूपच म्हणजे चुकीची आणि वाईट पद्धतीची ही घटना घडलेली आहे. तर त्यामधील जे मयत तरुण युवक आहे त्याचं नाव ऋतिक उर्फ गद्या काळ्या भोसले असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. तर याविषयी करमाळा पोलीस स्टेशन या ठिकाणी 6 संशयित लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे. तर यामध्ये जी फिर्यादी आहे ती मैताची आई आहे, त्या आईचं नाव आहे मिथला काळ्या भोसले. तर फिर्यादीच्या सांगण्यावरून सदरच्या प्रकरणामध्ये मयत असलेल्या व्यक्तीच्या सावत्र भावासह मित्रांचा यामध्ये सहभाग असल्याची तक्रार घरच्यांनी दिलेली आहे. सदरच्या गुन्ह्यामध्ये 103(1), 189(4), 190, 191(3) प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. अशा प्रकारचा 6 व्यक्तींवर घरच्यांनी जबाब दिल्यानंतर गुन्हा दाखल झालेला आहे. तर सदरच्या घटनेचा पोलीस तपास हे आणखीसुद्धा सुरू आहे. तर ज्या प्रकारे आपण आधी सांगितलं की जुन्या भांडणाच्या रागातून आणि शेतीच्या कारणावरून धारदार शस्त्राने गळ्यावर, डोक्यावर, गालावर, कानावर अशा प्रकारे त्याच्यावर वार करून त्या युवकाला मारण्यात आलेला आहे. म्हणजेच खूपच निर्घृणपणे अशा प्रकारची हत्या करण्यात आलेली आहे. संघर्ष न्यूज सोलापूरच्या माध्यमातून ज्या प्रकारे आपण अशा प्रकारच्या घटना घडल्यावर आपण एखादी सूचना देतो, त्या राग हा जरी आपल्याला काही क्षणापुरता असला तरी आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून जाणारा असतो. त्यामुळे आपण आपल्या रागावर नियंत्रण ठेवणं तितकंच गरजेचं असतं. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी करमाळा येथून सिद्धार्थ वाघमारे.